कधी असं घर पाहिलंय का, जिथे पाऊल टाकताच मन नवं, ताजं आणि प्रसन्न होतं? कणकवलीच्या हृदयातले हे लॅविश बंगलोसारखे 2BHK अगदी तसेच आहेत आणि फक्त दोनच फ्लॅट्स उरलेत. भव्य लिव्हिंग रूम, इथे तुमच्या कुटुंबाचे उद्याचे हसू, गप्पा आणि प्रेम जपलं जाणार आहे. मोठ्या बाल्कनीत कोकणची थंड हवा. ताण नाही, घाई नाही, फक्त शांतता. Modern Kitchen, जिथे प्रत्येक पदार्थात घराचा प्रेमाचा सुगंध मिसळतो. ड्राय बाल्कनी, जिथून येणारा सकाळचा उजेड दिवस भरभरून सकारात्मक करतो. Dining Area, जिथे रोजच्या छोट्या क्षणात मोठ्या आठवणी तयार होतात. बेडरूम, दिवसभराचा थकवा वितळवणारी शांत, सुरक्षित जागा. आणि मास्टर बेडरूम, कोकणाच्या गार वाऱ्यात वाहणारी ही शांत, सोज्वळ श्रीमंती, तुमच्या अपग्रेड झालेल्या आयुष्याची खूण. कणकवली मार्केटच्या जवळ अशी संधी रोज येत नाही आणि फक्त दोनच फ्लॅट्स उरलेत. आत्ताच कॉल करा, DM करा किंवा साईट व्हिजिट बुक करा. तुमचं नवीन जीवन तुमची वाट पाहतंय.